आशाताई महादेवाच्या मंदिरातून घरी आल्या होत्या. घरी आल्याबरोबर त्यांनी शशिकांतजी म्हणजेच आपल्या पतीला प्रसाद दिला. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, तू महादेवाची खूप मोठी भक्त आहेस ना, तुला आवडेल का आपण केदारनाथला गेलो तर? त्यावर आशाताई म्हणतात, काही काय बोलता आता, ह्या वयात कुठे आपण जाऊ शकतो का केदारनाथला? शशिकांतजी म्हणतात, का नाही जाऊ शकत आपण? ह्या वेळेस जे पेन्शनचे पैसे येतील त्या पैशामध्ये आपण केदारनाथला जाऊया, तेही विमानाने. आशाताई खूप खुश होतात व त्यानंतर म्हणतात, अहो पण आपली सुनबाई आणि आपला मुलगा काय म्हणेल, ते तयार होतील का आपल्याला पाठवायला? त्यावर शशिकांतजी म्हणतात, त्यांना काय विचारायचे, पेन्शनचे पैसे तर माझे आहेत, यावेळेस आपण त्यांना नाही द्यायचे. त्यावर आशाताई म्हणतात, अहो त्यावरून घरात वाद होतील. त्यावर शशिकांतजी म्हणतात, काही होणार नाही, तू काळजी नको करूस, मी सगळी अरेंजमेंट करतो. असे बोलून शशिकांतजी मार्केटमध्ये निघून जातात. आशाताई हॉलमध्ये बसून TV बघत असतात. तेवढ्यात त्यांची सून येते आणि आशाताईंना म्हणते, आई आज 10 तारीख आहे आणि अजूनही बाबांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे दिले नाहीत. घरातील सर्व किराणा सामान संपला आहे. दिवसेंदिवस घरातील खर्च वाढत चाललेला आहे. बाबा आल्यानंतर त्यांना सांगा की आजच पेन्शनचे पैसे काढून घेऊन या आणि आता एक दिवस जरी जास्त झाला तर मग पुढे काय करेन ते तुम्हाला ठाऊक आहे. मनीषा खूपच रागाने बोलत होती. यावर आशाताई म्हणाल्या, सुनबाई हा एक महिना तरी तुम्हाला पेन्शनचे पैसे मिळणार नाही, कारण मी आणि तुझे सासरे आम्ही दोघेही फिरायला जाणार आहोत आणि त्यासाठी तुझ्या सासऱ्यांनी तिकीटसुद्धा काढून आणले आहेत. त्यामुळे ह्यावेळी तरी आम्ही पेन्शनचे पैसे तुम्हाला देऊ शकणार नाही. सासूचे बोलणे ऐकून मनीषा भडकली आणि आशाताईंना मोठ्या आवाजात म्हणाली, काय म्हणाला तुम्ही? पुन्हा एकदा बोला पाहू. तुम्ही दोघे ह्या वयात फिरायला जाणार? लाज वाटते की नाही तुम्हाला? म्हातारपणात फिरायला जाताय म्हणे, थोडी तरी लाज बाळगा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या अंगामध्ये जीव तरी आहे का फिरायला जायला? कुठेतरी धडपडला आणि माझे आणखी एक काम वाढून ठेवाल. हे पहा, काही गरज नाही आहे फिरायला जाण्याची. गुपचूप घरात एका कोपऱ्यामध्ये पडून राहा आणि जसे आम्ही सांगतोय तसेच वागत जा. आले मोठे फिरायला जाणारे. येऊन देत तुमच्या मुलांना, त्यांनाही सांगते तुमचा पराक्रम. त्यांना म्हणते तुमच्या आईबाबांना म्हातारपणात खूप नवीन नवीन गोष्टी आठवत आहे, मग बघू तुमचा लेक काय म्हणतोय ते. मनीषा आपल्या सासूला खूप मोठ्या आवाजात बोलत होती आणि आशाताई नेहमीप्रमाणे आपल्या सुनेचे बोलणे गपचूप ऐकत होत्या, कारण घरामध्ये त्यांच्या सुनेचेच राज्य होते. आशाताईचे पती शशिकांत सरकारी नोकरीतून सेवानिवृत्त झाले होते. दर महिना मिळणारे पेन्शनचे पैसे त्यांना नाईलाजाने मुलाला आणि सुनेला द्यावे लागत होते. सून ते पैसे आपल्या मर्जीने खर्च करत होती. त्याच पैशातून घर खर्च करून ती भिशी देखील लावायची. पण जर आशाताईंना एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर मग तेव्हा शशिकांतजींकडे पैसे नसायचे. मनीषा तिच्या सासूला पेन्शनमधील एक रुपयासुद्धा देत नव्हती. पण तरीही शशिकांतजी आणि आशाताई सुनेला काहीही बोलत नव्हते.
कारण त्यांना असे वाटत होते की त्यांच्यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद होऊ नयेत. त्यामुळेच ते सुनेचे कडवट बोलणे गपचूप ऐकून घ्यायचे. आशाताईंना आठवले की एके दिवशी शशिकांतजींनी आपल्या पत्नीला 1000 रुपयाची साडी आणली. तेव्हा पेन्शनमध्ये 1000 रुपये कमी आलेले पाहून मनीषाला भयंकर राग आला आणि आपल्या सासऱ्याला म्हणाली, ह्यावेळी पेन्शनमध्ये पैशामध्ये 1000 रुपये का बरं कमी आहेत? तेव्हा ते म्हणाले, सुनबाई, मी तुझ्या सासूला आज तिचा वाढदिवस आहे म्हणून 1000 रुपयाची साडी आणली, कारण ती साडी तिला खूप आवडली होती आणि बरेच वर्ष झाले मी तिच्यासाठी एकही साडी खरेदी केली नव्हती. नेहमी तूच तिला तुझ्या काही जुन्या साड्या वापरायला देतेस आणि त्या जुन्या साड्या ती घरात आणि बाहेर जाताना नेसते. त्यामुळे मी विचार केला की आशाच्या वाढदिवसाला तिला एक छानशी साडी खरेदी करून द्यावी. तेव्हा मनीषा म्हणाली, अरे वा, म्हणजे आता सासूबाई 1000 रुपयाची साडी नेसणार का? ती सुद्धा म्हातारपणात? अरे देवा, पाहतोयस ना या म्हाताऱ्या आणि म्हातारीला, यांना तर काही लाज शरम वाटत नाही. 1000 रुपये वायफळ खर्च करताना हेही लक्षात आले नाही की आपण शहरात राहतोय आणि शहरामध्ये किती महागाई असते. पण ह्या लोकांना तरी कसे ठाऊक असेल, कारण यांचे तर आयुष्य खेडेगावांमध्ये गेले. त्या दिवशी एक नवीन साडी घेऊन दिल्याबद्दल सुनेने आशाताईंना आणि शशिकांतजींना एवढे सुनावले की त्या दोघांनी 2 दिवस जेवणसुद्धा केले नाही. बिचाऱ्या आशाताई मनीषाने बोललेला एक एक शब्द आठवून घाबरत होत्या. त्या मनात म्हणाल्या की एक साडी घेतली म्हणून मनीषाने किती गोंधळ घातला. आता तर माझ्या नवऱ्याने त्या दोघांना न सांगता पेन्शनचे पैसे तिकीट बुक करण्यासाठी आणि काही पैसे आपल्या खर्चासाठी स्वतःजवळ ठेवले आहेत. मग आता यावेळेस मनीषा काय बोलेल कोणास ठाऊक. संध्याकाळी आशाताईंचा मुलगा निखिल घरी आला. तेव्हा आल्याबरोबर मनीषाने पुन्हा बडबड करायला सुरुवात केली. तिने निखिलला भडकावले आणि त्याला त्याच्या आईबाबांच्या खोलीमध्ये पाठवून दिले. निखिल खोलीमध्ये आला आणि मोठ्या आवाजात म्हणाला, काय बाबा, तुम्हाला म्हातारपणात एका ठिकाणी बसावे असे वाटत नाही का? जमिनीवर पाय राहत नाही का तुमचे? हे मी काय ऐकतोय? तुम्ही दोघांनीही बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन बनवला आहे आणि तेही मला न विचारता. तुमच्या लक्षात तरी आहे का या महिन्याची 5 तारीख होऊन गेली आणि तुम्ही अजूनही आम्हाला तुमची पेन्शन दिली नाही. आम्हा सर्वांना उपाशी ठेवायचे ठरवले आहे की तुम्ही पेन्शन काढली आणि मनीषाला पैसे न देता बाहेर फिरायला जाणार आहे याबद्दल आम्हाला न विचारता खर्चही करून टाकले. पण आता महिन्याचा राशनचा खर्च कोण करणार? लाईट बिल कोण भरणार आहे? हे बघा, आत्ताच सांगतो मी तर माझे पैसे घरात देऊ शकत नाही. मला काही तुमच्यासारखी सरकारी नोकरी नव्हती, त्यामुळे पेन्शनही मिळणार नाही. म्हणून मी माझा पगार सेव्हिंग करतो, जेणेकरून भविष्यात हेच पैसे आमच्या उपयोगाला येतील. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही आम्हाला आमच्या म्हातारपणापर्यंत पुरणार नाही. त्यामुळे जिवंत आहात तोपर्यंत तरी पेन्शनचे पैसे नीट वापरा, म्हणजे आम्हाला द्या. तुम्हा दोघांना एवढे पैसे लागतात कशाला? उगाच पैसे कुठेही उधळू नका.
आई बाबा ह्या घरामध्ये राहायचे असेल तर तुम्हाला पेन्शनचे पैसे द्यावे लागतील आणि जर तुम्ही पैसे दिले नाही तर मी तुम्हाला घराबाहेर काढेल. शशिकांतजी मुलाचे बोलणे ऐकत उभे होते. आज ते सुद्धा रागामध्ये होते. त्यांनी विचार केला होता की आता यापुढे ते आपल्या मुलाला आणि सुनेला घाबरणार नाही, कारण नेहमी ते त्या दोघांचे बोलणे ऐकून गप्प राहायचे. पण आज त्यांनी ठरवले होते की आज उगाच गप्प बसून काही ऐकून घ्यायचे नाही. ते म्हणाले, निखिल, हे मात्र बरे आहे तुझे. आमचे फिरायला जाणे तर तुला दिसते, पण स्वतः बायको मुलांना घेऊन सगळीकडे फिरायला जातोस ते तुला दिसत नाही का? दर रविवारी तू तुझ्या बायकोला घेऊन पिक्चरला जातोस, तिथूनच बाहेर येताना जेवणसुद्धा करून येतोस. तेव्हा आम्ही दोघे घरात खिचडी बनवून खातो. तू बाहेर जेवायला जातोस तेव्हा आम्हालाही का घेऊन जात नाहीस? आमच्या दोन भाकरींसाठी तुमचा खर्च वाढतो का? मग तुम्ही बाहेर फिरायला जाता, बाहेरून जेवण करून येता तेव्हा खर्च होत नाही का? अरे तू स्वतःसाठी तर खूप खर्च करतोस, पण तेच पैसे घरात खर्च का करत नाहीस? बाहेर जेवायला जाऊन 2-3 हजार खर्च करतोस, तेच पैसे घरात तुझ्या संसारासाठी का वापरत नाहीस? बरोबर आहे, कसा देशील? तू मला गृहीतच धरतोस ना? माझ्या पेन्शनमधून हे घर चालवत आहात तुम्ही दोघे, मग फुकटचा रुबाब दाखवता कशाला? आणि एक देव न करो उद्या जर मी किंवा तुझी आई आजारी पडली तेव्हा मग तू करशील का आमचा दवाखान्याचा, औषध गोळ्यांचा खर्च? आणि तू हे विसरलास का, काही महिन्यापूर्वी तू आणि तुझी बायको शिमल्याला फिरून आलात, तुम्ही दोघे आणि तुमची दोन मुले. अरे 4 जणांच्या विमानाच्या तिकिटाचा खर्च किती झाला होता हे ठाऊक आहे ना तुला? तुम्ही दर 2-3 महिन्याला बाहेर फिरायला जाता तेव्हा आम्ही तुम्हाला कधी थांबवलं आहे का? की कधी आम्ही तुम्हाला विचारले की एवढे पैसे खर्च का करत आहात? मग आज जर थोडे पैसे आम्ही स्वतःसाठी खर्च करत आहोत, बाहेर फिरायला जात आहोत, तर मग याचा तुम्हाला काय त्रास होतोय? तेव्हा निखिल लगेच मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, मी माझ्या कमाईचे पैसे माझ्या बायको मुलांवर खर्च करतो, तुमच्याकडून पैसे घेऊन त्यांना फिरायला नेत नाही. तेव्हा बाबा म्हणाले, हे बघ निखिल, यापुढे माझ्याशी बोलताना खाली आवाज करून बोलायचे. जर तू तुझ्या कमाईच्या पैशांनी तुझ्या बायको लेकरांना घेऊन फिरायला जातोस, त्यांच्यावर पैसे खर्च करतोस, तर मग तसेच मी पण माझ्या पेन्शनच्या पैशातून माझ्या बायकोला घेऊन बाहेर जातोय आणि मीही माझेच पैसे खर्च करतोय ना, त्यासाठी तुझ्यापुढे हात तर नाही पसरले ना? वडिलांचे बोलणे ऐकून निखिलला खूप राग आला. नेहमी आईबाबा त्याचे बोलणे ऐकून गपचूप खोलीमध्ये निघून जात होते, पण आज तर त्यालाच ऐकवत होते हे काही त्याला पचले नाही. आणि निखिल म्हणाला, ठीक आहे बाबा, तर मग आज मी एक निर्णय घेतला आहे. यापुढे मी तुम्हाला दोघांना फुकट खाऊ घालू शकत नाही. तुम्हा दोघांनाही तुमच्या जेवणाचे पैसे द्यावे लागतील.
तेव्हाच तुम्हाला जेवण मिळेल. आता माझ्याकडे सुद्धा एवढे पैसे नाहीत की मी तुम्हा दोघांचा खर्च उचलू शकेल. असे बोलून निखिल खोलीमध्ये निघून गेला. शशिकांतजी म्हणाले, काय पण मुलगा आहे, आमच्याच पेन्शनच्या पैशातून राशन पाणी भरतोय आणि आमच्याच जेवणाचे पैसे मागतोय. मुलगा तर मुलगा, सूनसुद्धा काही कमी नव्हती. ती आपल्या सासूला म्हणाली, तुमचा मुलगा दिवसभर किती मेहनत करतो ते तुम्हाला दिसत नाही, पण जरा आम्ही कुठे फिरायला गेलो की ते मात्र तुम्हाला दिसते. तुमच्या जागी दुसरा कोणी असता तर त्याने हा विचार केला असता की घरामध्ये सून आहे, मुलगा आहे आणि दोन नातवंडे आहेत, त्यांच्या भविष्यासाठी काही पैसे वाचवावेत. पण नाही, तुम्हाला तर म्हातारपणात फिरायला जायचे आहे. अरे तुम्ही स्वतःच्या मुलाशी स्पर्धा करत आहात, काहीतरी वाटू द्या. आम्ही अजून तरुण आहोत, पण जरा तुम्ही स्वतःकडे बघा. अर्धी लाकडं स्मशानात गेली आहे आणि आलेत मोठे फिरायला जाणारे. गुपचूप कोपऱ्यात बसून राहा. एवढे बोलून सून रागारागाने तिच्या खोलीमध्ये निघून जाते. आपल्या मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून आशाताई रडायला लागतात. त्या भरलेल्या डोळ्यांनी आपल्या पतीला म्हणाल्या, अहो आपण पुन्हा कधीतरी फिरायला जाऊया, पण आता नको. तुम्ही ऐकले ना ते दोघे काय बोलत होते ते? दोघेही रागात होते. उगाच आपण त्यांच्या विरुद्ध वागलो तर ते आपल्याला जेवायला सुद्धा देणार नाही. आपल्याला खूप त्रास होईल त्याचा आणि ते दोघेही म्हातारपणात आपले जगणे मुश्किल करतील. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा तू अजिबात काळजी करू नको. मी असताना तुला आता काही कोणी बोलणार नाही. आतापर्यंत ते जे काही बोलले ते खूप ऐकून घेतले, पण आता नाही. यापुढे मी त्या दोघांचे काही सहन करणार नाही. शशिकांतजी आपल्या पत्नीचे अश्रू पुसत म्हणाले, आता आपण मन मारून जगायचे नाही. आशा, मी माझ्या लहानपणी गरिबी पाहिली तरी माझ्या आईबाबांनी कष्ट करून मला शिकवले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गरिबीची जाणीव होती म्हणून मी शिकलो. पण आपल्या मुलाचे तसे नाही, त्याला तर सर्व काही आयती मिळाले आहे. त्याला गरिबी काय असते ठाऊकच नाही. अगं आशा, निखिल लहान असताना आपण त्याला काही कमी पडून दिले नाही. त्याचा प्रत्येक हट्ट पूर्ण केला. चांगल्या शाळेत कॉलेजमध्ये घातले. मला वाटले मुलगा चांगला शिकला तर त्याच्या आणि आपल्याही आयुष्याचे सोने होईल, म्हणून पैसे भरून इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊन दिले. त्याच्या शिक्षणासाठी नेहमी पैसे वाचवले. विचार केला होता जर मुलगा शिकला तर आपल्याला म्हातारपणात आरामात राहता येईल, आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त होऊ. पण आता म्हातारपणात तर ह्या मुलानेच आपल्यावर बंधने घातली. आपल्याला त्याच्या बायकोच्या तालावर नाचायला लावतो आहे. त्यामुळे आपल्याला मन मारून जगावे लागत आहे. अगं तेव्हा आपल्या खांद्यावर आपल्या मुलाची जबाबदारी होती, पण आता आपण सर्व जबाबदारीतून मुक्त झालो आहोत. तर मुलाने सुनेने आपल्याला मुक्त होऊन दिले नाही. तू अजूनही ह्या वयात किचनमध्ये काम करत असतेस आणि ती गावभर फिरते. तिला तिच्या चुका सांगितल्या की मग खूप राग येतो. खरे तर तुझेच सर्व चुकले आहे. लग्न झाल्यावर तू तिच्यावर जबाबदारी टाकली नाही, सर्व काही स्वतः केलेस, त्यामुळे ती निवांत आहे. ती फक्त माझ्या पेन्शनचे सर्व पैसे घेऊन मलाच डोळे वटारून बोलते. आशाताई उदास होऊन म्हणाल्या, आता करायचे तरी काय? आपल्या नशिबात असेच राहणे लिहिले असेल. शशिकांतजी म्हणाले, मी यापुढे असं राहू शकत नाही. मी जो काही विचार केला आहे त्याप्रमाणे मी वागेन. दुसऱ्याच दिवशी शशिकांतजी दोघांची विमानाची तिकिटे काढून आणली. शशिकांतजींना दरमहा 30,000 रुपये पेन्शन मिळते. त्यातून त्यांनी 15,000 रुपयांचे तिकीट काढले आणि 15,000 रुपये स्वतःच्या जवळ खर्च करण्यासाठी ठेवले. त्यांनी घरी येऊन आपल्या पत्नीला तिकिटे दाखवली. तेव्हा आशाताई घाबरल्या. त्या म्हणाल्या, आपण जायला नको, राहू द्या, हट्ट सोडून द्या, उगाच घरामध्ये भांडण तंटा नको, आपली सून आपले जगणे मुश्किल करेल. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा, तुला घाबरण्याची काही गरज नाही. आपण सुनेची किंवा मुलाची आश्रित नाही. हे पैसे माझ्या पेन्शनचे आहे आणि माझे पैसे मी माझ्या मर्जीप्रमाणे खर्च करणार आहे. दुसऱ्या दिवशी त्यांनी आशाताईसाठी 2 नवीन साड्या आणल्या आणि स्वतःसाठी 2 जोड कपडे खरेदी केले आणि आशाताईंच्या हातामध्ये पिशवी देत म्हणाले, हे घे आशा, तुझे आणि माझे सामान पॅक कर. 2 दिवसानंतर आपल्याला निघायचे आहे. त्यांचा मुलगा आणि सून रागाने हे सर्व पाहत होते. तेव्हा निखिल आपल्या वडिलांना म्हणाला, बाबा, आता तुम्हाला मी या घरामध्ये ठेवू शकत नाही. तुम्हाला जाऊ नका म्हणून सांगितले होते, तरीसुद्धा तुम्ही जात आहात. मला तर असे वाटते की तुम्ही हे सर्व मुद्दाम करत आहात. त्यामुळे मी आता तुम्हाला इथे एक क्षणही सहन करू शकत नाही. आता तुम्हाला तुमची राहण्याची व्यवस्था दुसरीकडे कुठेतरी करावी लागेल. तेव्हा शशिकांतजी मुलाला म्हणाले, निखिल, आम्ही आमची राहण्याची सोय का करायची? तू जिथे उभा राहून बोलत आहेस ना, ते घर माझे आहे. माझ्या कष्टांच्या पैशांनी खरेदी केले आहे. हा प्लॉट मी माझ्या फंडांच्या पैशातून खरेदी केला होता आणि हे घर बांधले तेही माझ्या स्वतःच्या पैशाने आणि कायद्याने. म्हणशील तर हे घर माझेच आहे आणि तू मलाच माझ्या घरातून बाहेर हो म्हणत आहेस. अरे, जाणार तर तुम्ही दोघे आहात या घरातून. उद्या मी आणि आशा बाहेर फिरायला जाणार आहोत, तेही 10 दिवसांसाठी. 10 दिवसानंतर येऊ. या 10 दिवसात तुम्ही तुमची राहण्याची सोय दुसरीकडे कुठेतरी करा. आपल्या वडिलांचे बोलणे ऐकून मुलाच्या आणि सुनेच्या तोंडावर 12 वाजले. त्यांना स्वतःच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की त्यांचे वडील कधी अशा प्रकारे त्यांच्याशी बोलतील, त्यांनाच घराबाहेर काढतील. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा, जर तुम्ही आम्हाला या घरातून बाहेर काढला तर मग तुम्हाला जेवण कोण बनवून देईल? म्हातारपणात तुमची कोण काळजी घेईल? शेवटी आम्हीच तुमच्या कामी येणार आहोत. तेव्हा लगेच शशिकांतजी म्हणाले, सुनबाई, तू आधी तुझ्या डोक्यातून हा गैरसमज बाहेर काढ की आम्हाला तुमची गरज लागेल किंवा आम्ही दोघे तुमच्या आश्रित आहोत. आता आम्हाला तुम्हा दोघांच्या आश्रयाची काही गरज नाही. अगं, माझे घर एवढे मोठे आहे की मी या घरामध्ये 2 लोकांना भाड्याने ठेवेन आणि घरकामासाठी एक कामवाली लावेन. मी माझ्या पेन्शनचे पैसे अगदी माझ्या मर्जीने खर्च करेन. तू आमची काळजी करू नकोस. फक्त स्वतःचा विचार कर की आता तुमचे पुढे कसे होईल. शशिकांतजींचा राग पाहून दोघेही दंग झाले. शशिकांतजी आणि आशाताई दोघेही आपल्या खोलीत निघून गेले.
दुसऱ्या दिवशी ते दोघेही तयार होऊन खोली बाहेर आले. त्यांच्या हातामध्ये बॅग आणि दुसऱ्या हातामध्ये विमानाची तिकिटे होती. शशिकांतजी मुलाला आणि सुनेला आवाज देत म्हणाले, निखिल, आम्ही 10 दिवसानंतर परत येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही दुसरीकडे कुठेतरी तुमच्या राहण्याची व्यवस्था करा. एवढे बोलून शशिकांतजी आपल्या पत्नीचा हात हातात घेऊन एअरपोर्टला जाण्यासाठी निघाले. आज त्यांचे एक स्वप्न पूर्ण होणार होते. त्यासोबत त्यांच्या पत्नीची सुद्धा इच्छा पूर्ण होणार होती. प्लेनमध्ये बसल्यावर दोघे पती पत्नी खूप खुश होते. आशाताईंच्या डोळ्यातून आनंदाश्रू तर थांबतच नव्हते. त्यांनी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्या कधी विमानाने प्रवास करतील. ते दोघेही केदारनाथमध्ये पोहोचले. तिथे त्यांनी महादेवाचे दर्शन घेतले आणि आजूबाजूच्या परिसरातही फिरायला गेले. ते त्यांच्या आयुष्यातील सर्वात चांगले दिवस होते. शशिकांतजी म्हणाले, आशा, तू खुश तर आहेस ना? मला फक्त तुला आनंदी बघायचे आहे. कितीतरी दिवसातून आज आपण मनसोक्त जगलो आहोत. अगं, आपल्या काही इच्छा नसतील का, की आपल्या म्हातारपणा सोबत आपल्या इच्छासुद्धा मरून गेल्या आहेत? तेव्हा आशाताई म्हणाल्या, बरोबर बरोबर बोलत आहात तुम्ही. आपल्या मुलाने आणि सुनेने ते आपल्या चेहऱ्यावरचे हसूच हिरावून घेतले होते. प्रत्येकाला आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याचा हक्क आहे, मग तो तरुण असो किंवा म्हातारा. आणि तसेही म्हातारपणात तर माणसाचे मन अगदी लहान मुलांसारखे असते. पण आजकाल च्या निखिलसारख्या मुलांना तर हे पटत नाही. त्यांना फक्त स्वतःच्या आनंदाशी मतलब आहे. स्वार्थी असतात अशी मुले. आईवडिलांच्या सुखदुःखाबद्दल किंवा इच्छांबद्दल त्यांना काही देणे घेणे नसते. शशिकांतजी म्हणाले, अगं आशा, हे एक फार बरे आहे, आपल्याला पेन्शन तरी मिळते. म्हणूनच तर आज आपण आपल्या पेन्शनच्या जोरावर आपल्या मुलांशी बोलू शकत आहोत. पण त्या आईवडिलांचे काय ज्यांनी आपली सर्व जमापुंजी मुलांवर खर्च केली आणि आपल्या म्हातारपणासाठी काही शिल्लक ठेवले नाही. आणि तीच मुले जर आपल्या आईवडिलांना त्रास देत असतील तर मग त्या आईवडिलांनी काय करायचे? ते बिचारे आपले म्हातारपण कसे जगत असतील? माझे तर असे म्हणणे आहे की माणसाने जिवंत असेपर्यंत आपले सर्व काही मुलांना देऊ नये. काही आईवडील असा विचार करतात की आपले जे आहे ते सर्व मुलांचे आहे, मग प्रेमापोटी मुलांना सर्व देऊन टाकतात आणि त्यानंतर काही दिवसांनी आईवडील मुलांना सुनांना नकोसे होतात. म्हणूनच प्रत्येक आईवडिलांनी जिवंत असेपर्यंत कोणतीही प्रॉपर्टी मुलाच्या नावावर करू नये. प्रॉपर्टी पैसे आपल्या हाती ठेवावे. जर आपल्याला हातात सर्व काही असेल तरच समजून जायचे की आपले म्हातारपण सुरक्षित आहे आणि जर आपल्याजवळ काहीच नाही तर समजायचे की म्हातारपणात मुलांकडून त्रास हा निश्चित आहे. अगं, आज आपल्याकडे पैसे आहेत म्हणून तर आपण आपल्या पेन्शनच्या जोरावर विमानाचा प्रवास करत आहोत, नाहीतर आपला मुलगा आपल्याला घराबाहेरही जाऊ देत नव्हता. त्यानंतर दोघांनी खूप गप्पा मारल्या. 10 दिवस आनंदात गेले. 10 दिवसानंतर शशिकांतजी आणि आशाताई घरी पोचले. तेव्हा त्यांनी पाहिले की निखिल डोक्याला हात लावून बसला होता. आईवडील आलेले पाहून त्याने आईवडिलांचे पाय धरले.
आणि म्हणाला, बाबा मला माफ करा, माझे चुकले. आता यापुढे मी कधीही तुम्हाला त्रास देणार नाही. आई वडील दोघे एकमेकांकडे पाहतात. तेव्हा शशिकांत विचारतात, मनीषा कुठे आहे? तेव्हा निखिल रडायला लागतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही गेल्यानंतर मनीषाला अचानक चक्कर आली आणि जमिनीवर पडली. मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी काही टेस्ट केल्या तेव्हा त्यात तिला एक जीवघेणा आजार झाल्याचे समजले. आजपर्यंत मी माझ्या पगारातील एकही पैसा घरात न देता भविष्यात उपयोगी पडेल म्हणून ठेवला. ते सर्व पैसे किंवा त्याहून जास्त पैसे आता मला मनीषाच्या उपचारावर खर्च करावे लागणार आहेत. आजपर्यंत तुम्ही तुमच्या पेन्शनवर घर चालवत होता आणि मी माझे पैसे फक्त माझ्यासाठी आणि माझ्या बायको मुलांसाठी वापरले. मी एकदाही तुम्हाला विचारले नाही की बाबा तुम्हाला खर्च होतोय, मी थोडाफार हातभार लावतो. मी कधीच आईला किंवा तुम्हाला माझ्याकडून काहीच दिले नाही. मी फक्त घेत आलो आणि म्हणूनच देवाने मला मनीषाच्या जीवघेण्या आजाराची एवढी मोठी शिक्षा दिली आहे. बाबा आज मला आणि मनीषाला खूप पश्चाताप होतोय. आमच्यावर खूप मोठे संकट ओढवले आहे. तुम्ही म्हणाला होता 10 दिवसात घर खाली करा, पण मला आणखी थोडा अवधी द्या, असे म्हणून तो रडू लागला. मुलाला रडताना पाहून आशाताईंच्या डोळ्यातून पाणी आले. पण शशिकांतजी हाताची घडी घालून उभे होते. ते म्हणाले, निखिल तुझ्यावर विश्वास ठेवावा असा तू नाहीस, त्यामुळे मला आधी सुनबाईचे रिपोर्ट्स दाखव. निखिलने लगेच वडिलांच्या हातात फाईल दिली. त्यांनी फाईल चेक केली तेव्हा खरेच निखिल जे बोलत होता ते खरेच होते. शशिकांतजींनी डोळ्यावरचा चष्मा काढला आणि त्याला विचारले, डॉक्टर काय म्हणाले? निखिल म्हणाला, डॉक्टरांनी लवकरात लवकर उपचार सुरू करावे लागतील असे सांगितले. साधारण 10 लाख रुपये खर्च येईल असे म्हणाले. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, ठीक आहे, उद्याच सुनबाईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तू पैशांची काळजी करू नकोस. पैसे कमी पडले तर आपण आपली गावाकडची जमीन विकू. दुसऱ्याच दिवशी निखिल मनीषाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि डॉक्टरांनी मनीषावर उपचार सुरू केले. काही महिन्यांनी मनीषाची तब्येत सुधारणा झाली. मनीषा आणि निखिल हॉस्पिटलमधून घरी आले. आशाताईंनी भाकरीचा तुकडा मनीषावरून ओवाळू टाकला. घरी आल्याबरोबर मनीषा आणि निखिलने आई वडिलांचे पाय धरले. निखिल म्हणाला, बाबा तुम्ही महान आहात. आज मनीषा फक्त तुमच्यामुळे जिवंत आहे. मी आणि मनीषाने तुम्हाला आणि आईला किती त्रास दिला, तरी आज तुम्ही तिच्यासाठी एवढे काही केले. शशिकांतजीने निखिल आणि मनीषाला उठवले आणि म्हणाले, निखिल एक सांगतो, मी हे सर्व फक्त माझ्या 2 नातवंडांसाठी केले आहे. लहान मुलांना आई किती महत्त्वाची असते हे माझ्याशिवाय आणखी कोणाला ठाऊक असेल. असो. तेवढ्यात आशाताई त्यांच्या खोलीतून बॅग घेऊन बाहेर आल्या. मनीषा म्हणाले, आई तुम्ही कुठे जात आहात? शशिकांतजी म्हणाले, आम्ही गावी जाऊन राहण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा मला माफ करा, मी तुम्हा दोघांनाही ओळखायला चूक केली. मी खूप त्रास दिला, पण मला एक संधी द्या. यापुढे मी तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. माझ्याकडून पेन्शनचे पैसे, तुमच्याकडून पेन्शनचे पैसे घेणार नाही, पण तुम्ही आम्हाला सोडून गावी जाऊ नका. त्यानंतर मनीषा आशाताईंसमोर हात जोडत म्हणाली, आई तुम्ही तरी बाबांना सांगा ना, आम्ही तुम्हाला काही बोलणार नाही. तेव्हा आशाताई म्हणाल्या, अहो मी काय म्हणते, मनीषा आणि निखिलला त्यांची चूक समजली आणि तसे ती आत्ताच हॉस्पिटलमधून आली आहे, मग आपण तिच्याजवळ थांबले पाहिजे ना. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, तुझा हाच तर स्वभाव पाहून लोक तुला त्रास देतात. जरा कोणी दोन गोड शब्द बोलले की तेवढेच तुला पुरेसे असतात. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा खरंच तुम्ही मला एक संधी तर देऊन बघा. हे पहा, मी माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते, मी तुम्हाला त्रास देणार नाही म्हणून. आशाताईंनी मनीषावर हात उचलला आणि म्हणाल्या, खबरदार, यापुढे या निष्पाप मुलांची शपथ घेतलीस तर. तेव्हा शशिकांतजी आपल्या पत्नीकडे पाहत म्हणाले, तुझे हे रूप यापूर्वीच दाखवले असते तर आपल्याला कोणी त्रास देण्याची हिंमत केली नसती. ते पुढे म्हणाले, ठीक आहे, मी तुम्हा दोघांना एक संधी देतो, पण माझ्या काही अटी आहेत. मी आता यापुढे माझ्या पेन्शनचे सर्व पैसे देणार नाही. मी फक्त 10,000 रुपये देईल. बाकीचे 20,000 रुपये मी माझ्याजवळ ठेवणार आहे, कारण मला माझ्या आणि माझ्या पत्नीच्या औषधांचा खर्चसुद्धा आहे आणि आम्हाला सारखे सारखे तुमच्याकडे पैसे मागणे चांगले वाटत नाही. माझेच पैसे मला तुमच्याकडे मागावे लागतात आणि हे मला मान्य नाही. आणि हो, आणखी एक, जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत या घराचे मालक आम्ही दोघे पती पत्नी आहोत हे लक्षात असू द्या. तेव्हा मनीषा म्हणाली, बाबा आम्हास तुमच्या सर्व अटी मान्य आहेत. निखिल म्हणाला, बाबा तुम्ही आता तुमच्याकडून पैसे घेणार नाही. घरातील राशन, लाईट बिल सर्व काही मी बघेन. त्यानंतर दुसऱ्याच दिवसापासून मनीषाच्या वागण्यात फरक दिसू लागला. ती सकाळी लवकर उठली, घरकाम करू लागली. तेवढ्यात आशाताई मंदिरातून घरी आल्या. तेव्हा त्यांनी पाहिले की मनीषा किचन काम करत आहे. त्या पटकन किचनमध्ये गेल्या आणि मनीषाला म्हणाल्या, अगं मनीषा, तू कालच हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला आहे. तू लगेच काम करू नकोस, काही दिवस आराम कर, मी कामे करेन. तिने सासूकडे पाहिले. ती मनात म्हणाली, यांना माझी किती काळजी आहे, मी उगाच चांगल्या माणसांना त्रास दिला. याचा आता मनीषाला पश्चाताप होऊ लागला. ती म्हणाली, सासूबाई मी ठीक आहे. तरी आता मनीषाला तिच्या सासूबाईला प्रत्येक कामात मदत करत होत्या. निखिलसुद्धा आता त्याच्या वडिलांकडून एकही रुपया न घेता व्यवस्थित घर चालवत होता. मुलगा आणि सुनेत झालेला बदल पाहून आशाताई शशिकांत यांना म्हणाल्या, आपला मुलगा रस्ता चुकला होता, त्याला त्याची चूक समजली, ह्यासाठी मी देवाचे खूप आभार मानते. तेव्हा शशिकांतजी म्हणाले, आशा अगं तसे नाही, मनीषा आजारी होती ना तेव्हा त्याला आपली गरज पडली आणि तेव्हाच त्याला संकटात असताना आईवडिलांची किंमत कळाली. काहीही म्हण, पण दोघा नवरा बायकोत चांगला बदल घडून आला हे नक्की. असो, दोघांनी सुखाचा संसार करावा याशिवाय आपल्याला तरी काय हवे, बरोबर ना? मित्रांनो, कधी कधी आयुष्यामध्ये कठोर निर्णय घ्यावे लागतात, थोडेसे स्वार्थी वागावे, बोलावे लागते. कारण आजकाल लग्न झालेली काही मुले आणि त्यांच्यासोबत त्यांच्या बायकासुद्धा आईवडिलांना गृहीतच धरतात. मुले जर बायकोसमोर आईवडिलांचा अपमान करत असतील तर मग सुना देखील नवऱ्याचे पाहून सासू सासऱ्यांना त्रास देतात.
तसेच आजच्या या युगामध्ये ही गोष्टसुद्धा सत्य आहे. जर आज तुमच्याजवळ पैसा आहे तर तुम्हाला इज्जत आहे, जर पैसे नसतील तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही. त्यामुळे नेहमी तुमच्याकडे काहीतरी शिल्लक ठेवा, कारण पैशाच्या जोरावर तुम्ही स्वतःचे आयुष्य स्वाभिमानाने जगू शकता. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ चांगला वाटला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.